नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी कोणत्या जंगलात उभा नाही, तर मी एका शेतकऱ्याच्या तुरीमध्ये उभा आहे. आणि ही एवढी तूर का मोठी झाली, कारण की तुम्ही बघताय Sada Bhola Shetakari हा चॅनल. कारण की आपण काय करतोय, आपण एक ऑर्गॅनिक, आपण आधुनिक पद्धत आणि जी आपली पारंपरिक पद्धत आलेली ह्यांना आम्ही मिक्स करून आम्ही एक नवीन नवीन ट्राय करतोय की त्याच्यामध्ये काय होतंय. आणि आप बघा ह्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस बघू शकता. माझी उंची 6 फूट आहे आणि ही तूर तुम्ही बघू शकता किती उंच झालेली आहे. ही आहे जवळजवळ 8 ते 9 फूट उंच झालेली आहे. आणि ह्याला आम्ही काय केलेलं आहे, तर याला काहीच केलं नाही. फक्त ज्यावेळेस आम्ही पेरणी केली त्यावेळेस त्याच्यामध्ये 10-26-26 आणि शेणखत हे म्हणजे शेणखत आधी टाकलेले आणि 10-26-26 सोबत पेरलेलं आहे. बाकी याच्यानंतर आम्ही काहीच केलेलं नाही आहे. आणि आज आहे ऑक्टोबर महिना, दिवाळीचा पहिला दिवस आणि हा व्हिडिओ शूट करताना मला खूप आनंद होतोय, कारण की ह्याच्या आधी मी एक व्हिडिओ टाकलेला, त्याला पण खूप व्ह्यूज आलेले होते. त्याच्यामध्ये लोकांना मी सांगितलं होतं की आमची 7 फुटावर जी तूर आहे त्याच्यामध्ये आम्ही उत्पन्न कसं काढलं होतं काहीच न करता, म्हणजे त्याचा जो उत्पन्न काढून त्याचा पूर्ण खर्च आम्ही काढून घेतला होता ज्यावेळेस तूर आमची खूप छोटी होती त्यावेळेस. तर तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता आणि ह्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर ह्या तुरीमध्ये आम्ही उडीद लावला होता आणि त्या उडदामुळे आमचा पूर्ण खर्च निघून गेलेला आहे. जर आपण आता उभं राहून बोलू नाही तर बसून बोलू, कारण की तुम्हाला त्याच वेळेस कळेल की हे खरंच एक 7 फुटावरची तूर आहे. या तर सगळ्यात महत्त्वाचं काय, तर तुम्ही बघू शकता 7 फूट आहे अंतर, 7 फुटावरती ही तूर आहे. त्याच्यामध्ये आम्ही उडीदाच्या 3 लाईन लावल्या होत्या. उडीद काढल्यानंतर आम्ही फक्त एक ह्याच्यामध्ये पाळी घातलेली आहे, म्हणजे पूर्ण गवत निघून गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता आम्ही माती लावलेली पावसानंतर. तर एवढंच केलंय आणि तूर 8 ते 9 फुटावरती गेलेली आहे, दुसरं काहीच केलेलं नाही याच्यामध्ये. शेतकरी आज काय करतोय, तो 3-3 4-4 फुटावरती तूर सलग लावून टाकतोय. त्याच्यामुळे तुरीला पाणी भेटत नाही व्यवस्थित, आणि जर पाणीही खूप झालं तर त्या तुरीला प्रत्येक मुळापाशी पाणी राहते आणि पाण्यालाही वर जाण्यासाठी जागा राहत नाहीये. लोकांच्या तुरी महागच चिकटल्या आणि त्यांची वाढही थांबलेली आहे. आणि आपल्या तुरीला तुम्ही बघू शकता अजूनही वाढायला खूप स्कोप आहे. आणि पुढचा व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्यावेळेस ह्याच्यामधून मला चालताही येणार नाही. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता अजून कळीच लागायची, मी तुम्हाला दाखवून देईल की याला अजून कळ्या पण लागायच्या आहेत, तोपर्यंत तूर एवढी चिकटलेली आहे. हे कधी भेटलं आपल्याला, ज्यावेळेस आपण एक थोडंसं डोकं लावलेलं आहे, थोडं काहीतरी वेगळं केलेलं आहे. खूप कमी शेतकरी आहेत की ते अशी शेती करतात, 7 ते 8 फुटावरती तूर लावून खूप कमी शेतकरी शेती करतात. आणि ह्याचा काय, ही शेतीचा आपला मेन हेतू काय, झिरो खर्च, झिरो खर्च मॅक्झिमम प्रॉफिट. याच्यामध्ये आम्ही उडीद लावून उडीद तूर सोबत पेरली, सोबत खर्च झाला, त्याच्यानंतर उडीद काढला, उडदाच्या पैशामधून टोटल खर्च निघालेला आहे. म्हणजे तूर काढायचा पण खर्च आम्ही आधीच काढून घेतलेला आहे, तो म्हणजे उडदामधून. तर हा फायदा शेतकऱ्यांना कळला पाहिजे. ह्याच्यामध्ये आम्ही अजून पाणीही दिले नाही. मी म्हणतो तुमची शेती त्याला तुम्हाला पाणी पण नाही आहे, आणि तुम्ही जर एवढ्या अंतरावरती केली, त्याला व्यवस्थित तुम्ही त्याच्यामध्ये उडीद काढून घेतल्यानंतर तुम्ही त्याला माती लावली तर तुम्ही ही तूर अशीच वाढू शकता. आणि आता आमचा टार्गेट आहे एका एकरामधून 1 लाख रुपयाचं.
आणि ते फक्त आणि फक्त तुम्हाला तेव्हाच भेटणार आहे जेव्हा तुम्ही तुमच्या तुरींला एक जागा देणार आहे, त्यांच्यामध्ये हवा खेळती राहणार आहे. तुम्ही खालीपर्यंत पण बघू शकता, सगळीकडे सगळीकडे 7 फुटच अंतर दिसेल, हे काय खोटं नाही. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही हा ठिबक आम्ही लावणार आहेत. आमच्याकडे बोरवेल आहे, आम्ही ठिबकवरती शेती करतो, ठिबक टाकणार आहोत. परंतु ठिबक टाकण्याआधी, त्याला खते सोडण्याआधी पण आमची तूर ही 9 फुटाची झालेली आहे. तर ह्याच्यातनं सांगायचा एकच हेतू आहे, शेतकऱ्यांना जागं करायचा हेतू आहे. तुम्ही पेरूची शेती, कशाची शेती, त्याच्यामध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आहे, खूप सारी इन्व्हेस्टमेंट आहे, रिस्क आहे, ते करण्यापेक्षा तुम्ही ह्याच्यात करा. एकरा मागे तुम्हाला 1 लाख रुपये भेटतायत, अजून काय पाहिजे? आणि 1 लाख निव्वळ नफा आहे. तुमचा खर्च हा तुमचं दुसरं सेकंडरी पीक जे आहे उडीद ते काढून देते. तर तुम्ही जास्त काही विचार करू नका, जास्त पैशाच्या मागे पळू नका. तर आता तुम्हाला मी दाखवतो की याच्यामध्ये ह्याला अजून या इकडे, तर हे बघा ह्याला अजून फुल लागायचेत. आता उद्या अमावस्या आहे, लक्ष्मीपूजन आहे, तर त्यासाठी आम्ही आता ह्याच्यावरती फवारणी वगैरे करून घेणार आहेत, कारण की अमावस्येच्या वेळेस आळ्या किडे पडतात हे सगळ्यांना माहिती आहे, जाळी पडते, तर त्यासाठी आपण ते करणार आहेत. हो, फवारण्या वगैरे तुम्हाला करावं लागणार आहेत. आपण व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये सांगू की तुम्हाला कोणते औषध वापरायचे, कोणते नाही वापरायचे. आणि जास्त खर्चिकमध्ये जाऊ नका, सिंपल साधे औषध वापरून हे सगळं व्यवस्थित होतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, आपल्याला एवढा मोठा व्हिडिओ बनवला आहे मी, 5 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे, तर ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर शेतकऱ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की पैसे तर आपल्याला कमवायचे आहेत शेतीमधून, पैशाशिवाय तर काय होणारच नाहीये. परंतु जास्त पैशाच्या मागे पडू नका, जास्त हाव करू नका, कारण की जास्त जर तुम्ही आता बघू शकता यूट्यूबवरती पेरू वगैरेवर खूप खूप सारे व्हिडिओज बनतायत, खूप लोक करोडोचे स्वप्न दाखवतायत, पण ॲक्च्युअलमध्ये परिस्थिती काय, माझ्या कॉन्टॅक्टमधले 4-5 शेतकरी आता पेरू उपटून टाकायचं म्हणतायत, कारण की त्यापेक्षा ते म्हणतात मला आम्हाला तुरी उडीद हे जास्त भाव देतात, जास्त पैसे देतात. तर मग त्यासाठी मला फक्त तुम्हाला एकच हे राहणार की पारंपरिक पिकांकडे जावा. पारंपरिक पिकांना रिस्क कमी आहे, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमी करावं लागणार आहे आणि तुम्हाला फायदा जास्त होतोय. आता ह्या तुरीला आम्ही उडदामुळे आमचा पूर्ण खर्च निघून गेलेला आहे. आम्हाला फक्त आता तुरीलाच काळजी घ्यायची आहे, तिला फवारणी व्यवस्थित करायची, त्यासाठी एक मार्गदर्शन पाहिजे. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यावर आम्ही सांगू, कारण की ह्याच्या गेल्या वर्षी आम्ही लाख रुपये काढले होते तुरीमधून, ह्या वर्षी आम्ही काढणार आहेत. तर त्यासाठी आम्ही कोणतं औषध वापरायचं, कोणतं काय वापरायचं ते सांगू. परंतु जर तुम्ही जास्त पैशाच्या मागे गेलात तर इन्व्हेस्टमेंट पण खूप आहे. मी म्हणणार नाही करू नका, करा, पण इन्व्हेस्टमेंट पण लक्षात ठेवा. 5-5, 10-10 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तुम्हाला जर तुम्ही मोठ्या दुसऱ्या पिकांमध्ये गेलात तर. तुम्ही भाजीपाल्याच्या ह्याच्यामध्ये गेलात त्याच्यात पण तुम्हाला इन्व्हेस्टमेंट खूप लागते, लाख लाख 2-2 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट लागते. आणि त्याच्यामध्ये परत रोग कंट्रोल पाहिजे, तो नाही झाला तर तुमचे लाख 2 लाख रुपये गेले मातीत. मोठे शेतकरी हे करू शकतात, मोठे शेतकऱ्यांमध्ये ती कॅपॅसिटी येते, ते शेती विकू शकतात. मग साध्या शेतकऱ्यांनी काय करायचं, साध्या भोळ्या शेतकऱ्यांनी काय करायचं, फाशी घ्यायची. त्यापेक्षा स्टेप बाय स्टेप 10 वर्ष लागू द्या ना मोठे व्हायला, श्रीमंत व्हायला 10 वर्ष लागू द्या. तर मला हेच सांगायचे की आधुनिक पद्धतीने करा. आधुनिक पद्धतीने पण आपले जे पूर्वज होते, जे आपले पारंपरिक पिकं घ्यायचे, त्या पिकांकडे जा, त्या पिकांना आधुनिक पद्धतीने करा. जसे की आपण ही तूर केलेली 7 फुटाची तूर आहे आणि आता ही जुळायला लागलेली आहे. अजून ह्याला आम्ही ठिबक टाकणार आहेत.
याला फळ लागणार आहे त्यावेळेस तर तुम्ही बघा त्याच्यातून चलायला जागा नसणार आहे. पूर्ण आमची बाग ही पूर्ण तूर ही पूर्ण पिवळी होऊन जाते फुलांनी. आणि त्याच्यामध्ये पण फुलं आल्यानंतर ही त्याची कळी टिकवायची ही पण एक स्किलच आहे म्हणावं लागेल, तेही तुम्हाला जमलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना समजत नाही आहेत, खूप कमी शेतकऱ्यांना समजतात. आपलेही व्हिडिओ खूप लोक बघतात, पण खूप लोकांच्या कमी लोकांच्या लक्षात येतं. ज्यांना हा व्हिडिओ खरंच समजतो ते कमेंट करून सांगतात की हो आम्हाला खूप आवडला, तुम्ही खरंच महत्त्वाची माहिती दिली. ज्यांना काही समजत नाही ते हा व्हिडिओ बघतात, थोडा बघतात, त्यांना काही समजत नाही काय बोलतायत ते निघून जातात. आणि तुम्ही आतापर्यंत ही व्हिडिओ बघतात म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला आहे, किंवा तुम्हीही अशी शेती करताय म्हणून तुम्ही माझ्याशी एक ॲग्री आहात की खरं बोलतात हे. तर ह्याच करा, तुम्ही ही तूर वगैरे करायची असेल तर मी म्हणतो 5 एकर जमीन आहे तर तुम्ही त्याला डिवाइड करा, बागा करा, 1-2 एकर बागा करा, 1-2 एकर तूर उडीद असं करा, ठीक आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण असेच अजून व्हिडिओ घेत येणारच आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हॉट्सअप ग्रुप्सवरती, म्हणजे जास्त लोकांना एक रियालिटी कळेल शेतीची काय आहे. आपल्या चॅनलवरती पेरूवरती एक व्हिडिओज बनवलेले आहेत, आमच्या स्वतःचा पेरू आहे, किती नुकसान झाले, किती काय झाले, त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ आहेत, ते जाऊन बघा. इकडे टाइमपास बघण्याऐवजी हे बघा, ह्यात तुम्हाला खरंच फायदा होईल. तर आज इथेच थांबूयात, धन्यवाद. आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अमावस्या येत आहे, अमावस्या दिवशी तुमच्या पिकांवरती लक्ष द्या, आळी पडणार आहे, धुके पडणार आहे, जाळी पडणार आहे, खूप काही गोष्टी होतात अमावस्या दिवशी, तर त्याच्यासाठी फवारण्या वगैरे ॲडव्हान्समध्ये करून ठेवा. आणि भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.